नमस्कार, मी kirtisrecipe. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खमंग कुरकुरीत अळूच्या पानांची भजी कशी बनवायची तर अगदी झटपट आणि कमी साहित्यामध्ये आणि अगदी कमी वेळेमध्ये कशी बनवायची तर सांगणार आहे. रेसिपी दरवेळेस सारखी सर्व टिप्स सहित आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. ही अळूच्या पानांची खमंग आणि कुरकुरीत भजी खायला खूप टेस्टी लागते, स्वादिष्ट लागते. ही अजिबात अशी नरम पडत नाही, अगदी शेवटपर्यंत कुरकुरीतच राहते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी kirtisrecipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. तर चला मग रेसिपीसाठी सुरुवात करूया. इथं मी अळूची म्हणजे पाने घेतलेली आहेत. तर आता ही अळूची पाने मी बाजारातून आणलेली आहेत. तर त्याचे देठ मी पूर्ण असे कट करून घेतलेले आहेत देठ असे. तर बाजारातून आणले की काय करायचे, त्याचे देठ काढून घ्यायचे आणि स्वच्छ अशी पाण्यामध्ये आपल्याला ही पानं धुण्यासाठी ठेवायची आहेत. आता इथं बघा एक टोपलं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ही आपण देठ कट केलेली जी पानं आहेत तर ती पानं आपल्याला या पाण्यामध्ये ठेवायची आहेत. आणि बाजारातून पानं घेत असताना कधीही काळ्या शिराचीच म्हणजे काळ्या देठाचीच पाने घ्यायची आहेत. म्हणजे ती कसं घशामध्ये अशी खवखवत नाहीत, म्हणजे असं घशामध्ये असं अजिबात म्हणजे खवखवत नाहीत आणि घशामध्ये असं तडतड वगैरे अजिबात करत नाही. नाही तर मग काय होतं, ते घशामध्ये तडतड करतात, मग ती पानं नकोशी वाटतात. तर आता चला पानं बाजूला ठेवूया. आणि आता आपल्याला ही पानाची भजी बनवण्यासाठी जे आपल्याला पीठ तयार करायचं आहे तर ते अगोदर आता पीठ बनवून घेऊया. इथं एक मी भाजीपात्र घेतला आहे आणि त्याच्यामध्ये दोन वाट्या बेसनाचं पीठ घातलेलं आहे. आणि आपल्याला अळूच्या पानांची भजी कुरकुरीत बनण्यासाठी सर्वात महत्त्वाचं, सर्वात सिक्रेट गोष्ट म्हणजे हे तांदळाचं पीठ आहे. तर मोठा एक चमचा पोहे खायचा एक मोठा चमचा हे आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे. नंतर त्याच्या त्याच्यामध्ये चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे, अर्धा चमचा हळद, एक चमचा जिरे पावडर घालायची आहे आणि छोटासा एक चमचा आपल्याला इथं ओवा घ्यायचा आहे. तर ओवा हातावर थोडासा असा क्रश करायचा, म्हणजे ओव्याचा जो स्वाद आहे तर तो या पूर्ण पिठामध्ये असा म्हणजे पिठात उतरतो. नंतर याच्यामध्ये लसणाची एक चमचा पेस्ट घालायची आहे आणि नंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता या सर्व जिन्नस आपल्याला पिठामध्ये काय करायचं, मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे अळूवडीची भजी बनवण्यासाठी याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि चमच्याने हे आपल्याला खलवून घ्यायचं आहे. एकदाच पाणी सुरुवातीलाच तुम्ही जास्त घालू नका, नाहीतर काय होईल, हे जे मिश्रण आहे पिठाचं तर ते जास्त पातळ होईल. तर आपल्याला जास्त पातळ पण नको आहे आणि जास्त घट्ट पण नको आहे. तर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर थोडंसं मला आणखी जरा घट्टच वाटलं तर परत मी दोन चमचे पाणी घातलं आणि परत चमच्याने हे मिक्स करून घेतलं आहे. याच्यामध्ये जर तुम्हाला लाल तिखटाच्या ऐवजी जर हिरव्या मिरचीचा जर रगडा टाकायचा असेल तरी सुद्धा चालेल. तर पाहू शकतात पीठ आपल्याला हे असं हवं आहे, जसं की आपण आप्यासाठी किंवा इडलीसाठी जसं आपण पीठ तयार करतो तर तीच पिठाची कन्सिस्टन्सी आपल्याला पाहिजे आहे. आता इकडं बघा, जवळपास दहा पंधरा मिनिट पानं आपण ही पाण्यामध्ये ठेवले होते, तर ते नितळून एक आपल्याला टोपल्यात घ्यायचे आहे, त्यातलं पाणी काढून टाकायचं आहे. तत्पूर्वी आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि गॅस चालू करून आपल्याला पानं भरवून घेईपर्यंत काय करायचं, इकडं कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे. आता तेल गरम होईपर्यंत आपल्याला पानं भरवून घ्यायचे आहे. तर चला मग आता ही पानं कसे भरून घ्यायचे, आता आपल्याला अळूची कुरकुरीत भजी बनवण्यासाठी आपल्याला या पानामध्ये सुद्धा पीठ पाहिजे आहे, तरच आपली ही भजी अशी खमंग आणि कुरकुरीत लागणार आहे. तर त्यासाठी आपल्याला एक पान घ्यायचं आणि पानावर चमच्याने हे जे आपण पीठ तयार केलेलं आहे तर ते पीठ आपल्याला थोडं थोडं पसरून घ्यायचं आहे. जास्त घट्ट पण म्हणजे जास्त जाड पण नाही पसरून घ्यायचं आणि जास्त पातळ पण नाही, अगदी थोडं थोडं पीठ पसरून घ्यायचं आणि नंतर हे पीठ असं म्हणजे पान फोल्ड करायचं आहे, दुमडून घ्यायचं आहे, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्या पद्धतीने. अगदी एक दीड जवळपास दीड ते दोन चमचेच पीठ लागतं आपल्याला पूर्ण पानावर पसरून घ्यायला. आणि पानाची उलटी बाजू आपल्याला काय करायची आहे आणि उलट्या बाजूनेच आपल्याला काय करायचं आहे, हे पीठ पसरून घ्यायचं आहे आणि नंतर हे असं फोल्ड करून घ्यायचं आहे. तर इथं बघा मी दोन पानं असे भरून घेतलेले आहेत. आता हे तिसरं पान चालू आहे. या पद्धतीनेच आपल्याला राहिलेले पूर्ण पानं काय करायचे आहेत, असंच पीठ याला लावून घ्यायचं आहे आणि दुमडून घ्यायचे आहेत. तर चला मग आता मी पूर्ण पानं याच प्रकारे भरून घेते. जर तुम्ही Kirtis recipe या चॅनलला आणखीही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला अगदी सोप्या आणि सर्व टिप्स सहित पाहायला मिळतील.
अगदी या अळूच्या पानांच्या वड्या झटकीपट बनतात आणि खायला खूप टेस्टी लागतात. लहान मुलं तर अगदी खूप आवडीने खातात. तर नक्कीच एकदा तुम्ही या पद्धतीने अळूच्या पानांची भजी मी जशी बनवली आहे त्या पद्धतीने एकदा बनवून बघा आणि कशी लागते तर मला नक्कीच कमेंटद्वारे कळवा. आणि माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला आहे तर नक्कीच मला जरूर कळवा की तुम्ही कुठकुठून व्हिडिओ पाहतात, तर मला कमेंटमध्ये सांगा. आता इथं पाहू शकतात बघा, अळूची पाने जवळपास मी पूर्ण अशी भरून घेतलेली आहेत आणि बघा एवढं पीठ शिल्लक देखील आहे. आता काय करायचं, आता जे आपण पानं म्हणजे अशी पानामध्ये जे पीठ आपण पसरून म्हणजे भरून घेतलेले आहेत, तर आता काय करायचं, तेच पान घ्यायचं आणि या पिठामध्ये दोन्हीकडून असं भरवायचं. म्हणजे पिठात आपण जसे ढोबळी मिरची किंवा अशी मिरची आपण तळतो तसं ते काय करायचं, पान पिठामध्ये पूर्ण दोन्ही बाजूने त्याला पिठामध्ये असं पीठ लावून घ्यायचं आणि नंतर लगेच आपल्याला काय करायचं, तेलामध्ये ही पानवडी आपल्याला म्हणजे अळूची पानं सोडायची आहेत. म्हणजे कसं एकदम अगदी खमंग आणि कुरकुरीत अशी ही आपली पानांची भजी बनते किंवा लागते. तर जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तसे आपल्याला पानं घ्यायचे, पिठामध्ये ठेवायचे आणि दोन्ही बाजूने पीठ त्याला लावून घ्यायचं आणि नंतर तळण्यासाठी तेलामध्ये सोडायची. तर पाहू शकतात ताटात आणि तेल आपल्याला अजिबात म्हणजे गॅस मंद गॅस करायचं नाही, एकदम असं म्हणजे गॅसची फ्लेम फुल ठेवायची आहे. कारण कसं पिठामध्ये ही अळूच्या पानांची भजी सोडली की कसं तेलाचं म्हणजे जे टेम्परेचर आहे तर ते कमी होतं, तर त्याच्यामुळे आपल्याला गॅस हा फुल ठेवायचा आहे. अगदी दोन मिनिटांनी काय करायचं, ही जी Alu Vadi आहे तर ती दुसऱ्या बाजूने पलटी करायची, म्हणजे दोन्ही बाजूने एकसारखी तळून घ्यायची आहे. तर पाहू शकतात बघा आपल्या या अळूच्या भजीला किती असा म्हणजे कलर छान असा सुरेख आलेला आहे आणि इथं दोन्ही साईडनी आपली Alu Vadi छान अशी अळूची भजी तळलेली आहे. तर पाहू शकतात अगदी तेल त्याचं नितळून काय करायचं एका डिशमध्ये काढून घ्यायची. तर आहे की नाही रेसिपी सोपी, तर मग उशीर का करताय, लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना ही रेसिपी शेअर करा. तर कशी वाटली आजची रेसिपी नक्कीच कमेंटद्वारे कळवा. रेसिपी आवडली असेल प्लीज लाईक, शेअर आणि Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच सोप्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.